हा आहे कोल्हापूर, जिथे विकासाच्या गप्पा रंगतात, आयटी पार्कची स्वप्न दाखवली जातात, पण वास्तवात नागरिकांना रोजच वास्तव सहन करावं लागतं: खड्डे, कचरा आणि प्रशासनाचं ढिम्म दुर्लक्ष. आज कोल्हापूरच्या रस्त्यांची अवस्था अक्षरशः बिकट आहे. रस्त्यावर पाय ठेवला की खड्डा लागतो, गाडी चालवली की अपघाताचा धोका वाढतो, तर रस्त्याच्या कडेने साचलेला कचरा दुर्गंधी पसरवतो, आजारांना आमंत्रण देतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या परिस्थितीला जबाबदार कोण आणि इतक्या तक्रारी करूनही महापालिका गप्प का? दररोज हजारो कोल्हापूरकर या नरकासमान परिस्थितीतून प्रवास करतात. मुलांना शाळेत पाठवताना, रुग्णांना दवाखान्यात नेताना नागरिकांच्या प्रत्येक पावलावर या रस्त्यांचा त्रास सोसावा लागतो. महापालिकेचे अधिकारी आणि लोकप्रतिनिधी विकासाचे फुगे फोडतात, नवे प्रकल्प जाहीर करतात, पण जनतेसमोरचं सत्य वेगळंच आहे. रस्ते खड्ड्यांनी विद्रूप झालेले आणि शहर कचऱ्याच्या ढिगाऱ्याने वेढलेलं. प्रश्न असा आहे की कोल्हापूरकरांना या खड्डेमय रस्त्यांतून कधी दिलासा मिळणार? या शहराला खरं स्वच्छ आणि सुरक्षित वातावरण कधी मिळणार? हा आवाज आहे कोल्हापूरकरांचा आणि हा प्रश्न थेट प्रशासनाला विचारला जातोय. आणि अशाच माहितीपूर्ण आणि अपडेटेड व्हिडिओंसाठी आम्हाला नक्की फॉलो करा.